एक अत्यंत महत्त्वाची अशी बातमी येते. धुळ्यातल्या राईनपाडा घटनेतील मृताच्या वारसांना आता पाच लाखांची मदत जाहीर झालेली आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ही घोषणा केलेली आहे. धुळे प्रकरणातील आरोपींवर कठोरात कठोर कारवाई करणार असल्याचं देखील त्यांनी म्हटलेलं आहे. जनतेनं अफवांवर विश्वास न ठेवावा असं देखील यावेळेस मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस म्हणाले आहेत. अफवा पसरवणाऱ्यांची माहिती घेण्याचे पोलिसांनाही मुख्यमंत्र्यांनी आता आदेश दिलेले आहेत. या संदर्भात आपण अधिक माहिती घेऊया. आपले प्रतिनिधी चंदन पूजाधिकारी यावेळेस आपल्याबरोबर फोन लाईनवरून जोडले गेलेले आहेत. चंदन, काय नेमकं म्हणालाय मुख्यमंत्री?
मुख्यमंत्र्यांनी अत्यंत आश्चर्य व्यक्त केलेलं आहे. अत्यंत घृणास्पद आणि निंदनास्पद अशी ही घटना असल्याचं मुख्यमंत्री म्हणाले आहेत. काही लोक जाणीवपूर्वक अशा पद्धतीचं सोशल मीडियावर जे आहे ते अफवा पसरवत आहेत आणि त्यामुळे हे हत्याकांड झाल्याचं मुख्यमंत्र्यांनी म्हटलेलं आहे. मृतांच्या नातेवाईकांना पाच लाख रुपयांची मदत मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी त्याची घोषणा केलेली आहे. या व्यतिरिक्त जे लोक अशा पद्धतीनं सोशल मीडियावर या सगळ्या अफवा पसरवत असतील त्यांची माहिती घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याचे आदेश मुख्यमंत्र्यांनी सगळ्या पोलीस दलांना दिलेले आहेत आणि त्यामुळे या एकूणच सगळ्या प्रकरणावर मुख्यमंत्र्यांनी अत्यंत कठोर अशा पद्धतीची भूमिका जी आहे ती घेतल्याचं स्पष्ट झालेलं आहे.
हम्म चंदन, या ठिकाणी एक प्रश्न असा उपस्थित होतोय की आता मुख्यमंत्र्यांनी मदत जाहीर केलेली आहे, त्यामुळे हे मृतदेह जे आहेत पाच लोकांचे, त्यांचे कुटुंबीय आता स्वीकारणार आहेत का?
खरं तर तो अत्यंत महत्त्वाचा प्रश्न असणार आहे, कारण ज्या पद्धतीची ही घटना झालेली आहे या सगळ्या घटनेनंतर कुठेतरी जे मृतांचे नातेवाईक आहेत त्यांच्यामध्ये असंतोष आहे, त्यांच्यामध्ये नाराजी आहे. विनाकारण अशा पद्धतीची जे काही हत्याकांड झालेलं आहे त्याच्यामुळे नाराजीचा सूर जरी असला तरी मुख्यमंत्र्यांनी आता या ठिकाणी पाच लाख रुपये प्रत्येक
धुळ्याला जी घटना घडलेली आहे ती अतिशय दुःखदायी अशा प्रकारची घटना आहे आणि ज्या प्रकारे केवळ संशयाच्या आधारावर पाच लोकांना त्या ठिकाणी मारून टाकण्यात आलं, त्यांची हत्या करण्यात आली, ही अतिशय दुर्दैवी आणि अतिशय निघृण अशा प्रकारची ही संपूर्ण कारवाई आहे. त्याच्यावर पोलिसांनी तात्काळ कारवाई केलेली आहे. लोकांना अटक करणं देखील त्या ठिकाणी सुरू आहे. जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांना देखील पाच लाख रुपयाचं compensation ते राज्य सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत. खरं म्हणजे compensation नी ते काही परत येऊ शकत नाही, पण त्यांच्या परिवाराला आधार हा देण्याचा प्रयत्न होणार आहे. आणि त्याचसोबत काही लोक जाणीवपूर्वक अफवा पसरवण्याचा जो प्रयत्न करतायत त्याही संदर्भात मी पोलिसांना सांगितलं आहे की अशा प्रकारे अफवा कोण पसरवत आहे याच्याकडे देखील लक्ष दिलं पाहिजे की ज्यातनं लोक अशा प्रकारच्या घटनांकडे वळतात. पण कुठल्याही परिस्थितीमध्ये लोकांनी कायदा सुव्यवस्था हातात घेणं हे अतिशय चुकीचं आहे आणि म्हणून या संदर्भात कडक कारवाई केली जाईल. मी माहिती घेतली, पोलिसांना ज्या क्षणी पंचायत समितीच्या सभापतींनी फोन केला तात्काळ पोलीस त्या ठिकाणी निघाले, परंतु जवळजवळ ते पस्तीस चाळीस किलोमीटर दूर आहे आणि त्यामुळे तिथे जातपर्यंत पोलीस पोचतपर्यंत त्या ठिकाणी ही दुर्दैवी घटना झाली होती. पण अशा घटना पुन्हा होऊ नये या प्रकारचा प्रयत्न निश्चितपणे सरकारच्या वतीनं केला जाईल.